काळ आला जीव गेला देह राहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? जन्मभरी संसारी तू जे कर्म केले, जे कर्म केले. जन्मभरी संसारी तू जे कर्म केले, जे कर्म केले. एका हाताने केले दुसऱ्याने भरले, दुसऱ्याने भरले. देह मृत्युमुखी सदैव हा वाहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? देह मृत्युमुखी सदैव हा वाहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? जोवर जीवन तोवर वेडी सारी माया, वेडी सारी माया. जोवर जीवन तोवर वेडी सारी माया, वेडी सारी माया. आत्मा निघून गेल्यावरी बुडाली ही दुनिया, बुडाली ही दुनिया. भार दुःखाचा सदैव हा वाहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? भार दुःखाचा सदैव हा वाहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला?
बायका मुले जिवलगाने आक्रोश केला, आक्रोश केला. बायका मुले जिवलगाने आक्रोश केला, आक्रोश केला. घडीचा तमाशा नंतर विसर हा पडला, विसर हा पडला. सारा खजिना हा जाग्यावरी राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला. सारा खजिना हा जाग्यावरी राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.